नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण वेळेच्या एका रंजक संकल्पनेवर चर्चा करणार आहोत. आपण रोज घड्याळ बघतो, सकाळी उठतो, रात्री झोपतो, पण कधी विचार केला आहे का की जगात सगळीकडे एकाच वेळी सारखी वेळ का नसते?
हम्म.
किंवा पूर्वीच्या काळी, म्हणजे जेव्हा घड्याळच नव्हती, तेव्हा लोक वेळ कशी मोजत असतील?
आणि याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या आपल्या चर्चेत दडलेली आहेत. आज आपण स्थानिक वेळ आणि प्रमाण वेळ या संकल्पना जरा सखोलपणे समजून घेणार आहोत.
अच्छा.
म्हणजे पृथ्वीच्या फिरण्यामुळे वेळ कशी बदलते आणि अ, जगभरातले व्यवहार सुरळीत चालण्यासाठी प्रमाण वेळेची गरज का निर्माण झाली, हे सगळं आपण बघणार आहोत.
चला तर मग या वेळेच्या प्रवासाला सुरुवात करूया. सुरुवात आपण अगदी आपल्या दैनंदिन कामांपासून करूया. म्हणजे सकाळी उठणं, शाळेत जाणं, खेळणं.
जेवण करणं.
हो, या सगळ्या गोष्टी वेळेवर अवलंबून असतात. पण मला नेहमी प्रश्न पडतो की जेव्हा ही घड्याळं नव्हती तेव्हा लोक वेळ कशी ठरवत असतील?
त्यासाठी नैसर्गिक घटनांचाच आधार घेतला जात असे. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा काळ म्हणजे दिनमान आणि सूर्यास्तापासून पुढच्या सूर्योदयापर्यंतचा काळ झाला रात्रमान.
हां.
एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा काळ म्हणजे एक पूर्ण दिवस.
म्हणजे निसर्गच त्यांचं घड्याळ होतं.
अगदी.
मी असंही वाचलंय की घटिका पात्र किंवा वाळूचं घड्याळ अशी काही साधनं सुद्धा वापरली जायची.
बरोबर, वापरली जायची.
हं.
पण ह्या सगळ्या पद्धती स्थानिक होत्या, म्हणजे त्या त्या जागेपुरत्या. वेळेची जी अचूक आणि काय म्हणतात त्याला सार्वत्रिक संकल्पना आहे, ती पृथ्वीच्या परिवलनामुळे स्पष्ट होते.
इथेच तर खरी गंमत आहे. मला ते बसचं उदाहरण खूप आवडलं.
हो.
जसं बसमधून जाताना आपल्याला झाडं आणि इमारती मागे पळताना दिसतात, पण खरं तर बस पुढे जात असते. तसंच सूर्य आपल्याला पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दिसतो.
पण प्रत्यक्षात
प्रत्यक्षात पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते.
अगदी योग्य मुद्दा. यालाच पृथ्वीचं परिवलन म्हणतात. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी म्हणजे तीनशे साठ अंश पूर्ण करायला चोवीस तास लागतात.
हम्म.
याचं साधं गणित केलं तर पृथ्वी एका तासात पंधरा अंश फिरते, म्हणजे तीनशे साठ भागिले चोवीस.
आणि याच गणितामुळे प्रत्येक रेखावृत्तावर वेळेत फरक पडतो. म्हणजे एका अंशाचा फरक म्हणजे चार मिनिटांचा फरक.
बरोबर, साठ मिनिटं भागिले पंधरा अंश म्हणजे चार मिनिटं.
अच्छा. आणि नेमकं यामुळेच वेगवेगळ्या रेखावृत्तांवर सूर्योदय, मध्यान्ह आणि सूर्यास्ताच्या वेळा वेगवेगळ्या असतात.
हम्म, जेव्हा एखाद्या ठिकाणी सूर्य बरोबर डोक्यावर येतो तेव्हा तिथे मध्यान्ह म्हणजे दुपारचे बारा वाजलेले असतात. हीच त्या ठिकाणची स्थानिक वेळ असते.
म्हणजेच मुंबईमध्ये जेव्हा मध्यान्ह असेल तेव्हा पूर्वेकडे असलेल्या कोलकात्यामध्ये दुपार आधीच होऊन गेलेली असेल.
हो, कारण तेथील रेखावृत्त सूर्यासमोरून आधीच पुढे गेलेलं असतं.
पण इथे एक मोठी अडचण निर्माण होते.
कोणती?
जर प्रत्येक शहर स्वतःची स्थानिक वेळ वापरू लागलं तर काय गोंधळ उडेल? देशांतर्गत रेल्वे आणि विमानांचं वेळापत्रक कसं जुळणार?
तोच तर.
तोच खरा मुद्दा आहे. आणि याच समस्येवर उपाय म्हणून प्रमाण वेळ म्हणजे स्टँडर्ड टाइम ही संकल्पना पुढे आली.
अच्छा.
देशाच्या साधारणपणे मध्यभागातून जाणाऱ्या रेखावृत्ताची जी स्थानिक वेळ आहे, ती संपूर्ण देशासाठी प्रमाण मानली जाते. यामुळे देशभरातील व्यवहारात एक सुसूत्रता येते.
भारताच्या बाबतीत अलाहाबाद जवळच्या मिर्झापूर शहरावरून जाणारं ब्याऐंशी अंश तीस मिनिटं पूर्व हे रेखावृत्त प्रमाण मानलं जातं.
अगदी बरोबर.
म्हणजे या रेखावृत्तावर जेव्हा दुपारचे बारा वाजतात, तेव्हा पूर्ण भारतात बारा वाजले असं मानलं जातं. हीच आपली भारतीय प्रमाणवेळ किंवा I S T.
आणि यामुळेच जम्मूपासून मदुराईपर्यंत किंवा इकडे जैसलमेरपासून तिकडे गुवाहाटीपर्यंत जरी स्थानिक वेळेत फरक असला तरी सगळ्यांच्या घड्याळात एकच वेळ दिसते.
हो, नाहीतर खूपच गोंधळ झाला असता.
आणि भारतीय प्रमाण वेळ आणि देशातील कोणत्याही ठिकाणच्या स्थानिक वेळेत एका तासापेक्षा जास्त फरक पडत नाही, अशी ही रचना आहे.
आता हे झालं देशांतर्गत, पण आंतरराष्ट्रीय पातळीवर काय?
देशांतर्गत सुसूत्रतेसाठी जशी प्रमाण वेळ आवश्यक आहे, तशीच आंतरराष्ट्रीय व्यवहारांसाठी जागतिक प्रमाण वेळ गरजेची आहे.
हम्म.
यासाठी इंग्लंडमधल्या ग्रीनविच येथील स्थानिक वेळेला, म्हणजे शून्य अंश रेखावृत्ताच्या वेळेला, जागतिक प्रमाण वेळ किंवा जी एम टी म्हणून ओळखलं जातं.
आणि आपली भारतीय प्रमाणवेळ I S T ही ग्रीनविच वेळेपेक्षा पाच तास तीस मिनिटांनी पुढे आहे.
बरोबर.
म्हणजे ग्रीनविचला संध्याकाळचे पाच वाजले असतील तर आपल्याकडे भारतात रात्रीचे साडेदहा वाजलेले असतात.
अगदी अचूक.
मला अजून एका गोष्टीबद्दल खूप आश्चर्य वाटतं. जयपूरमधील जंतर मंतर वेधशाळा.
हो, अप्रतिम आहे ती.
तिथे सावळीच्या मदतीने आजही सेकंदांपर्यंत अचूक वेळ मोजता येते. हे अविश्वसनीय आहे.
हो, आणि आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल बोलायचं झालं तर अमेरिकेतील एन I S T संस्थेने एक असं घड्याळ बनवलं आहे
हो.
की ज्यात वीस कोटी वर्षांत फक्त एकाच सेकंदाचा फरक पडू शकतो.
काय सांगताय? वीस कोटी वर्षात एक सेकंड?
हो. आणि आपल्या भारतात नवी दिल्ली येथील नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी म्हणजे एन पी एल ही संस्था वेळेच्या अचूकतेसंदर्भात सेवा पुरवते.
वा! तर आज आपण पाहिलं की वेळ ही संकल्पना किती व्यापक आहे, म्हणजे आपल्या मनगटावरील घड्याळापासून ते पृथ्वीच्या परिवलनापर्यंत.
आणि स्थानिक वेळेपासून ते जागतिक प्रमाण वेळेपर्यंत सगळं कसं एकमेकांशी जोडलेलं आहे.
बरोबर.
आपण हे समजून घेतलं की प्रत्येक रेखावृत्ताची स्वतःची एक वेळ असते, पण व्यवहार सोपे करण्यासाठी आपण प्रमाण वेळ वापरतो. हा विज्ञान आणि सामाजिक गरजेचा एक उत्तम मिलाफ आहे असं म्हणता येईल.
आजच्या चर्चेनंतर माझ्या मनात एक विचार येतोय.
हो, हां, कोणता?
जर शून्य अंश रेखावृत्तावर रात्रीचे बारा वाजून नवीन दिवस सुरू होतो, तर मग त्याच्या अगदी विरुद्ध बाजूला म्हणजे एकशे ऐंशी अंश रेखावृत्तावर नक्की काय परिस्थिती असेल?
अच्छा.
तिथे तारखेत आणि वेळेत नेमका कसा बदल होत असेल?
हा खूपच रंजक प्रश्न आहे.
हो ना, याचा विचार करायला नक्कीच पाहिजे.